महापालिका निवडणुकीसाठी बाळे येथील प्रभाग क्रमांक 5 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गट उमेदवारांच्या होम टू होम प्रचाराचा रविवारी शुभारंभ करण्यात आला. प्रारंभी उमेदवार आनंद बाबुराव चंदनशिवे 5 अ, भाग्यश्री रवींद्र काळे 5 ब, महादेवी उमेश रणदिवे 5 क, गणेश चंद्रकांत पुजारी 5 ड यांनी श्री क्षेत्र बाळे येथील खंडोबा मंदिरात श्रींचे दर्शन घेऊन महाआरती व महापूजा केली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करीत पक्षाचा जयघोष करण्यात आला. एका कारवर उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांचे डिजिटल फलक व पक्षाचे उपरणे लक्षवेधी ठरले. आमच्या प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी सर्वांगीण विकासाची कामे केली आहेत, त्यामुळेच त्यांना विजयी करणार आहोत, अशी प्रतिक्रिया व्यापारी निलेश पाटील व महिला भगिनी पार्वती नागनाथ काळे यांनी दिली.
भक्तांसाठी यायला जायला त्रास होत होता, त्यांच्या म्हणजे पायाला जे खडे वगैरे टोचत होते, अक्षरशः त्यांना त्रास होता. त्या यात्रेच्या अगोदरच हा रस्ता पूर्ण व्यवस्थित करून त्यांनी त्यांच्या निधीमार्फत त्यांनी दिलेला आहे. आणि आतापर्यंत जे सर्व कामे त्यांनी भरपूर असं म्हणजे लोकांना मदत, लोकांची मदत भरपूर आणि लोकांच्या आतापर्यंत लोकांना 5 वर्षात भरपूर साथ दिली. रस्त्याची कामे, ड्रेनेज कामे, बाकीचे कुणाच्या काय घरगुती अडचणी वगैरे सगळे आतापर्यंत त्यांनी पूर्ण सर्व त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या ह्याच्यातून सगळ्यांचे प्रश्न त्यांनी आतापर्यंत सगळे सोडवलेले. काम आता सध्या काय, सध्या ड्रेनेज तर पाण्याची व्यवस्था झालेली आहे आणि सध्या रस्त्याचे बी काम झालेलं आहे आणि पुन्हा अजून पुढील 5 वर्षात अजून भरपूर प्रमाणात अजून त्यांच्याकडून अपेक्षा कामं राहिलेली सगळे कामं जे पुढील येणारी सगळे कामं त्यांच्याकडून हो अशी अपेक्षा आहे.
ते कामं रोडचे भरपूर झालेले आहेत. आनंददादा आणि गणेश पुजारींनी भरपूर कामं केलेले आहेत. आणखीन थोडे कामं बाकी आहेत. आमचे भरपूर कामं केलेत ना, आणखीन थोडेफार कामं राहिलेत. त्यांनी दादाने आम्हाला शब्द दिलेत कामं करून. त्यांनी भरपूर कामं केले. आम्ही ज्यावेळेस गणेश दादांना बोलवलं त्यावेळेस दादा आमच्यापाशी आलेत, आमचे प्रश्न सोडवलेत.
या प्रचारात प्रभागामध्ये विकास कामांचे माहितीपत्रक वाटप करण्यात आले. प्रचार फेरी बाळे मंदिर परिसर व गावठाण विभागातून निघाली. प्रभागातील विकास कामांच्या बळावरच आपण निवडणूक लढवित असल्याची प्रतिक्रिया माजी नगरसेवक उमेदवार आनंद चंदनशिवे यांनी दिली.
सुखादुखामध्ये अडअडचणीमध्ये धावून जाणारे मी आणि गणेश पुजारी या परिसरातली कामं या ठिकाणी केलेले आहेत. तुमच्या माध्यमातून मी बाळे शहरातील आणि आजूबाजूच्या नगरामधील सर्व नागरिक बंधू भगिनींना नम्र विनंती करतो, माझ्यासोबत गणेश पुजारी, भाग्यश्रीताई काळे आणि महादेवी रणदिवे. आमचं निवडणुकीचं चिन्ह या ठिकाणी घड्याळ आहे. या घड्याळाच्या चित्रासमोर या ठिकाणी मशीनच्या समोरचं या ठिकाणी प्रत्येक गटामध्ये मशीन असणार आहे.
सदर होम टू होम प्रचारास भरघोस प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.